नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी कायम व्हिडिओमध्ये सांगत असतो, गाडी चालवताना राग, मत्सर, इगो, तुमचा अहंकार जो पण आहे, हे त्याचे जे एकत्र भाव आहे ते सगळं ना बाजूला ठेवायचा. सगळं, ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या क्षणी काय घटना होईल ना काहीच सांगू शकत नाही. तुम्हाला बघायचं याचे परिणाम, हा व्हिडिओ बघा.
होने दो. ओए, ओ महाराज, ओए महाराज, बंद करो कैमरा. अरे तुम बनाओ.
काय गरज नव्हती, गरज होती इथे? एक हात गाडीवाला भाजी विक्रेता आहे, काय गरजच नाही ना भांडण्याची. झालं असेल टच झाली असेल गाडी, इतकं मोठं नुकसान म्हणजे इतकं मोठं नुकसान झालं नसेल. पण तुम्हाला काय वाटलं की माझ्याकडे गाडी आहे म्हणजे तो कमी असणार, म्हणजे तो दृष्टिकोन इथे तुम्हाला नडला. तुमच्याकडे कार आहे, तो भाजी विक्रेता म्हणजे त्याचं तो कमकुवत आहे. पण असं कधी करू नका. मी कायम व्हिडिओमध्ये सांगतो, समोरच्याला कधीही कमी लेखू नका. त्याचे परिणाम काय झाले? कपडे तर फाटलेच फाटले, चार माणसामध्ये तमाशा पण झाला. तुम्ही ज्या वेळेला विचार करता ना की समोरचा माणूस कमकुवत आहे, तुम्ही त्याच्या कपड्यावरनं, त्याच्या त्या छोटा मोठा धंदा करतो त्याच्यावरनं तुम्ही जर त्याची लायकी जर काढत असाल ना, तर नक्कीच तुम्ही मार खाणार. आणि तसंच इथं झालंय. त्याला तेच वाटलं असणार गाडीवाल्याला की हा काय साधा भाजीवाला आहे, आपण काही करू शकतो. पण आपलंच हसू झालं. त्यामुळं अशा घटनेपासून वाचायचं असेल ना तर शांत राहा, सॉरी बोला, काय झालं असेल, तुमच्याकडून चुकी होऊ द्या, समोरच्यानं चुकी होऊ द्या, सॉरी किंवा माफ करा या शब्दामध्ये भरपूर ताकद आहे. काही लोक असतात आडदांड की ते ह्या गोष्टीला सुद्धा मान्यता देत नाहीत. सॉरी बोला किंवा माफ करा, तिथे मग त्यावेळेला ना नंतर बघता येईल की त्यावेळेला काय करायचं. पण अशा घटनेपासून लांब राहायचं असेल तर थोडं शांत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये ना तुमची मतं खरंच मांडा.